बघू शकता आपली उपवासाची थाळी तयार झाली. महाशिवरात्र स्पेशल अशी आपण ही उपवासाची थाळी तयार केलेली आहे. याच्यामध्ये खूप सारे पदार्थ केलेले आहेत बघा, अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेले आहेत. कसे बनवायचे हे सगळे पदार्थ, चला तर मग बनवूया आपण कमीत कमी वेळेमध्ये. नमस्कार, आज आपण बनवतोय महाशिवरात्री स्पेशल अशी उपवासाची थाळी. उपवासाची थाळी बनवण्यासाठी बघा प्रथम आपण गोडाचा पदार्थ करूया. इथं भगर घेतली मी, एक वाटीला कमी आहे थोडीशी, ती चांगली स्वच्छ निवडून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण आधी धुवून घेऊया. चांगली धुवून घ्यायची आपण ही भगर. आता आपण गोड भगर करतोय बघा, म्हणजे गोड शिरा करतोय उपवासाचा. पातेलं ठेवलंय मी गॅसवर, त्याच्यामध्ये तूप घालून घेतले 2 चमचे आधीच. आता याच्यामध्ये बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घाला. याच्यामध्ये मी काजू बदामचे काप घातलेले आहेत. हे चांगले परतून घ्यायचे मस्तपैकी गोल्डन कलरवर. आणि थोडीशी वेलची पूडसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि थोडीशी मनुके घालणार आहे. हे चांगले मस्तपैकी परतून घेऊया आपण. जास्त वेळ लागत नाही बघा, लगेच परतून होतात हे. आणि इथं गूळ घेतलाय बघा, एक वाटीला थोडासा कमी आहे, खिसून घेतलाय मी गूळ तो. आणि गूळसुद्धा आपण ह्या तुपामध्ये आता मस्तपैकी परतून घेऊया. आता या गुळाच्या मापानंच मी भगर घेतली होती, तुम्ही इथं गुळाचं माप कमी जास्त करू शकताय. आता याच्यामध्ये आपण 2 वाटी पाणी घालून घेऊया. ही भगर खूप मस्त होते बघा, गोड भगर, तुम्ही करून बघा. आता आपण याच्यामध्ये जी भगर धुवून घेतली होती ना ती याच्यामध्ये घालून घेऊया आपण. ही भगर याच्यामध्ये घालून घ्यायची आणि एक उकळी आली की बारीक गॅस करून आपल्याला ही भात जो आहे किंवा शिरा आहे तो आपल्याला आता मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. आपला शिरा शिजवून होतोय तोपर्यंत आपण काय करूया, पुढची तयारी करून घेऊया. आता बघा साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवला होता, मस्तपैकी भिजलाय तो, फुललाय छानपैकी. आता आपण वडे करून घेऊया साबुदाण्याचे. 2 वाटी साबुदाणा घेतलाय बघा मी मोठ्या ताटामध्ये. मस्तपैकी त्याच्या गाठी फोडून घ्यायचेत आपल्याला. आता 2 वाटीसाठी मी इथं 4 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे, उकडून घेतलेत मी आधीच. आता हे उकडलेले बटाटे आपण हातानेच मॅश करूया आणि ह्या साबुदाण्यामध्ये घालून घेऊया.
आता वडे करताना बघा बऱ्याच वेळी आपले वडे तेलात सोडले की फुटतात, पण अजिबात फुटणार नाही. तुम्ही बघू शकताय, मी सांगणार आहे पुढे याचं कारणसुद्धा. फुटू नये म्हणून काय दक्षता घ्यायची. तर याच्यामध्ये बघा चवीनुसार आपण मीठही घालून घेतलं आहे उपवासाचं, थोडंसं तिखट घालून घेतलं आहे. आता काय करायचं, आपले वडे फुटू नये म्हणून बघा मस्तपैकी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे. भाकरी कशी आपण मळतो भाकरीचं पीठ, त्या पद्धतीने आपल्याला हे बटाटा आणि साबुदाणा मस्तपैकी मळून घ्यायचा आहे आणि रेस्ट करण्यासाठी आपल्याला एक 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपले वडे अजिबात फुटणार नाही, तुम्ही या पद्धतीने करून बघा. आता रेस्ट करून झालं आहे बघा. तेलही मी इकडं गरम करायला ठेवलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं काय होईल की साबुदाणा आपल्या हाताला चिटकणार नाहीत. आता थोडा थोडा पोर्शन घेऊन आपण वडे तयार करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवले बघा, या पद्धतीने गोल गोल करायचं आणि थोडेसे चपटे करायचे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही छोटे मोठे वडे करू शकता. आता सगळे वडे मी असेच तयार करून घेणार आहे. आधी वडे बघा तयार झालेत आपले सगळे. आता आपण काय करूया, तळून घेऊया. तेलही मस्तपैकी गरम झालं आहे आणि गॅस आपल्याला मिडियम टू लोच ठेवायचा आहे. गॅस एकदम फास्ट नाही करायचा, नाहीतर वडे वरतून करपतील आणि आतमधून बघा कच्चे राहतील. मिडियम टू लो गॅसवरच आपल्याला ह्या साईडनी मस्तपैकी एक 2 ते 3 मिनटं द्यायचे तळायला. बारीक गॅस केला तरी चालेल. त्यामुळं काय होईल की वडे मस्तपैकी आतूनसुद्धा मस्तपैकी तळले जातील. आता वड्यांवरती थोडं थोडं तेल सोडून द्यायचे आपल्याला. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आपले वडे एकदम मस्तपैकी टम्म असे फुगलेत. आता ह्या साईडनं 3 मिनटं झाली की वडे आपण पलटून घेऊया. गॅस मी अजिबात फास्ट केला नाही बघा, बारीक गॅसवरच मी हे सगळे वडे तळून घेतलेत. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे मस्तपैकी आता खरपूस असे आपण तळून घेऊया. आता वडे बघा, वड्यांचा कलर चेंज झाला आहे. वडे आपले तळून झालेत दोन्ही साईडनं 3-3 मिनटं. आता हे वडे आपण काढून घेऊया. अजिबात वडे आपले फुटलेले नाही आहेत बघा. याच पद्धतीने तुम्ही बनवा, अजिबात वडे फुटणार नाहीत. सगळे वडे आता आपण काढून घेऊया आणि राहिलेले वडेसुद्धा अशाच पद्धतीने आपण काय करूया, मस्तपैकी तळून घेऊया. आता आपण चटणी तयार करून घेऊया बघा. इथं खोबरं घेतलं मी आधीच खिसून घेतलं होतं. एक वाटी खोबरं आहे, छोटीच वाटी आहे ती. त्याच्यामध्ये एक 4 मिरच्या घालून घेऊया आपण. तिखटाचं प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त करू शकताय. आणि एक बटाटा घेतला मी उकडलेला, तो हातामध्ये मॅश करायचा आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला.
आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही घालायचं आहे. दही जास्त आंबट नको आहे बघा, कमीच आंबट हवं आहे. आणि एक 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती घट्ट चटणी हवी आहे किंवा पातळ हवी आहे यावर आहे ते. कमी जास्त पाण्याचं प्रमाण तुम्ही इथं करू शकताय. उपासाचं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्सरला बघा मी बारीक अशी पेस्ट करून घेतली. आपली उपासाची चटणी तयार झाली. आता आपण डोसे करून घेऊया. एक वाटी साबुदाणा बी बघा आधीच भिजत घातला, तुम्हाला सांगितलं होतं. एक वाटी साबुदाणा याच्यामध्ये घातला आहे भिजलेला. आणि भगर घेतली एक वाटीच, ती मस्तपैकी धुवून घेतली आणि 1 तास आधीच मी भिजायला घातली होती भगर ती. आता भगर याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालून घेऊया, उपासाचं मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि मिक्सरला बारीक असं आपण हे वाटण करून घेऊया. आता आपण डोश्याचं पीठ कसं करतो बघा उत्तप्प्याचं, त्याच पद्धतीनं हे पीठसुद्धा करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे पीठ सगळं मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊया आणि आपण आता डोसे बनवायला सुरुवात करूया. बघा तवासुद्धा ठेवला आहे गॅसवर मी. तवा चांगला गरम झाला आहे डोश्याचा तवा. त्याच्यावरती तूप थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरनं बघा हे सगळं पुसून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने करून बघा तुम्ही, डोसे अजिबात चिकटणार नाहीत तव्याला. आणि नंतर काय करायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि पाणी शिंपडलं की मग ते पुसून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला गॅस मिडियम टू लो ठेवायचा आहे आणि मग आपल्याला डोसे त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. आता व्हिडिओमध्ये दाखवले बघा तुम्हाला कितपत मोठा हवा आहे, छोटा हवा आहे, अशा पद्धतीने डोसे तुम्ही करून घ्या. बघू शकताय तुम्ही बघा आपल्या डोशांना बघा मस्तपैकी जाळी सुटायला लागली. आता डोसा करून झाला ना की लगेच गॅस आता फास्ट करायचा आहे आपल्याला. आणि ह्या साईडनं आपल्याला मस्तपैकी खरपूस असा तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डोसा आपला बघा मस्तपैकी झालेला आहे खालच्या साईडनं. आता कडा त्याच्या सुटायला लागलेत बघा. वरतून थोडंसं तूप घालून घेऊया आणि तो डोसा आपण आता पलटून घेऊया. तुम्ही इथं जाड पातळसुद्धा डोसा करू शकता किंवा अशा पद्धतीनं छोटे छोटे डोसेसुद्धा तुम्ही करू शकताय. आता मस्तपैकी दोन्ही साईडनं बघा ही उपासाचा डोसा मी भाजून घेतलाय. आता आपण काढून घेऊया. झालाय आपला भाजून बघा, काढून घेऊया आपण. आता पुढचा डोसा टाकताना बघा तेल अजिबात घालण्याची गरज नाही आहे. गॅस बारीक करायचा. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे पाणी हाताने घेऊन शिंपडायचं. पाणी शिंपडून झालं की लगेच टिश्यू पेपरनी ते पुसून घ्यायचं आणि बारीक गॅसवरच आपल्याला तो डोसा आधी घालून घ्यायचा आहे आणि नंतर गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे. आता अशाच पद्धतीने सगळे डोसे मी तयार करून घेणार आहे.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. बघा सगळे पदार्थ आपले तयार झालेले आहेत. महाशिवरात्रि स्पेशल असे उपवासाचे पदार्थ. आता हे सगळं मी घरीच बनवलेलं आहे. हे चिप्स आहेत बघा, चिप्ससुद्धा मी घरी बनवलेले आहेत. याची लिंकसुद्धा मी खाली देते, तुम्ही बघू शकता. हे आपण उत्तापे बनवलेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही. जाळी किती मस्त सुटली उत्ताप्यांना आपल्या. आता आपण साबुदाणासुद्धा घालून घेऊया ताटामध्ये. आता हा साबुदाणासुद्धा डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर आहे बघा, ती बघू शकता तुम्ही. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण हा सर्व उपवासाची थाळी बनवलेली आहे. जास्त वेळ अजिबात लागत नाही. आपण वडे बनवलेले बघा, अजिबात फुटलेले नाहीत वडे, खूप मस्त झाले शाबूचे वडे. तेही डिशमध्ये आपण काढून घेऊया आता. आता आपण दही ठेवून देऊया एका साईडला. आणि जी उपवासाची आपण चटणी करून घेतली होती बघा, हिरवी चटणी, तीसुद्धा आपण ठेवून देऊया आता. खूप मस्त होते बघा ही चटणी, करून बघा तुम्ही. आणि आपण जो गोड भात, गोड शिरा करून घेतला होता उपवासाचा, तोही एका साईडला आपण आता घालून घेऊया. खूप मस्त होतो बघा, तुम्ही करून बघा. आपली सर्व उपवासाची थाळी तयार झालेली आहे. महाशिवरात्रि स्पेशल अशी आपली ही थाळी तयार झाली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.